नाहीये घरी, मग मी कुठे एकटी थांबू?
मग काय तुम्ही खाली असला ना.
हां.
काय?
पेशंट आहे का? कोण?
पेशंट ह्यांचं.
तुम्ही करताय ना सबस्क्राईब मला?
अहो काय मागले म्हणजे नीट तर काढायची बघा काय मागले. मग काय काय करा, खुर्ची इथं काढायची, सिमेंटची पुटी ते सगळंच घ्या.
कुठल्या? नाही, तिकड तेच नाही घ्यायचंय.
देवा देवा, का बापू शेठ?
बोला.
चांगले आमच्या मालकांना वाट बघायला लावली.
नाही, आता झालो एवढ्यात.
अरे पण सांगायचं ना, येतोय तर का म्हणतो नुसता?
अरे अरे, तुला सांगू का, गाडी होतो त्यामुळे काय फोनच उचलला गेला. आता जस्ट एवढा आलो नेमकं.
सांगायचं मी संध्याकाळी येणार आहे. ते सकाळ 6 वाजेपर्यंत वाट बघत होते. आता मला म्हटले तू येतोय तो नुसता म्हणतो मी येईना.
हे बघा, हे बघा आमचे कमजेश्वर महाराज.
ते
अरे मावशी, उद्या सकाळी नक्की.
ती ह्याचं तुला सांगणार आहे, ते स्टेज आहे ना, त्याला प्लाउड मारायचं.
हा, त्याला फक्त प्लाउड मारायचं.
तुला जमणार आहे ना? म्हणजे क्लिअर कट सांग त्यांना, नाही तू हो बोलशील.
नाही नाही.
शनिवारी लागणार ती स्टेज.
अरे वरती काय आहे, तर तासाभराचं काम आहे.
हा ते असू दे, पण तू सांग तसं त्यांना. आता फोन केलं.
अगं मेडिकलमध्ये वरती इथं हॉस्पिटलला. बघ इथं पुढं घेतलं आता मेडिकल, त्याचंच काम चाललेलं आहे. अजून फर्निचर लावायचं इथे. मागे होतं ना मेडिकल आपलं, ते पुढे घेतलंय आता. तू कुठे आहेस? का? तू कधी येणार आहेस? सध्या असंच ठेवलेलं आहे.